कडे मी गांभीर्याने घेत नाही. आयुक्त साहेब, मला दोन प्रश्न तुम्हाला विचारायचे. सर्वप्रथम मला काल पोलीस प्रशासनाकडून नोटीस मिळाली. पोलीस प्रशासनाचे आम्ही आभार मानतो. तेच एकमेव कार्यालय होतं की जे आयुक्ताला विचारायचं की तुमच्याकडे कागदपत्र आहे का, तपासून कारवाई करा. आमचं प्रत्येक निवेदन ते फॉरवर्ड करायचं. पण त्या निवेदन नोटीसमध्ये मला म्हटलेलं आहे की तुम्ही आयुक्तांच्या घरासमोर निदर्शने करू नका, मानसिक त्रास होईल. मी त्यांना स्पष्ट करतो, ज्या भगिनी, ज्या ताई आहे ती माझी सख्खी बहीण आहे, तुमची कन्या माझी कन्या आहे, तो माझा परिवार आहे. मी माझ्या परिवाराला कधी त्रास होईल असे संस्कार माझ्यावर नाही. कृपया त्यामुळे तुम्ही असं आमचा प्रश्न विचारू नका. आणि याचा प्रश्न असा आहे मला, ही माझी माय, ही माझी भगिनी, हिचं पुस्तक दबलं, यांचं स्वयंपाकाचे भांडे दबले, यांना घरातून हाकलून दिलं, यांना घर भाड्याने भेटत नाही, ती लढली तर याचा मानसिक त्रास मला झाला, तुम्हाला का होत नाही, याचा खुलासा तुम्ही करावा. दुसरं तुम्ही म्हटले की सोशल मीडिया मला महत्त्व देत नाही. आयुक्त साहेब, सदनात चर्चा झाली, अधिवेशनामध्ये प्रश्न विचारण्यात आला. अति तातडीचा जो निधी आहे, जो इमर्जन्सीमध्ये फंड खर्च करावा लागतो, त्याच्यामध्ये 2 कोटी रुपये तुम्ही उडवले. शहराचे पैसे तुम्ही सोशल मीडियात उडवले स्वतःचा चकमा पुढे येण्यासाठी. हे सोशल मीडिया तुम्हाला चालला, त्या सोशल मीडियामध्ये तुम्ही आव्हान करता मी शहर तोड दूंगा, ते तुम्हाला चाललं. आणि माझी भगिनी सोशल मीडियातून जर बोलली की आयुक्त साहेब माझं घर सोडू नका, मी तुम्हाला घरी प्रश्न विचारायला येते, तर तुम्ही सोशल मीडियात प्रश्न विचारता. साहेब, असं कसं चालेल? जागा देणार का नाही? आपल्याला घरचं घर मिळालं तर आपण जागा देणार का नाही? ही जनता सांगतीये. आणि तुम्ही काय सांगतात, पहिले आपण सर्व घेऊ, आम्हाला तुम्ही इरादा पत्र द्या.
रेकॉर्ड घेणे निकल.
परतूरमध्ये शासकीय जमिनीवर अतिक्रमण असताना लोकांना येऊन पत्र दिले.
ते चाकू झाला ना, आता कोणता काढला पण.
मी त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. वाघमारे साहेब नावाचे अधिकारी आहे, मी त्यांना विनंती केली, म्हणलं साहेब तुम्ही कशी कारवाई केली? ते म्हणले विनोद पाटील 2019चा निर्णय आहे, कॅबिनेटचा निर्णय आहे. कॅबिनेटच्या निर्णयामध्ये सांगितलं, जर एखाद्याची झोपडी असेल, तुम्हाला गरज पडत असेल कामासाठी, तर त्याला प्रकल्पासाठी पहिले पैसे द्या, त्याला मोबदला द्या. अरे हर्सुल, आमचे भाई इथे उभे, हर्सुलमध्ये 2 वर्षापूर्वी 50% मोबदला तुम्ही आम्हाला दिला, नॅशनल हायवेनी कम्पेन्सेशन दिलं. हायकोर्ट तुम्हाला सांगतंय की नॅशनल हायवेचं कम्पेन्सेशन आल्याशिवाय तुम्ही कारवाई करू. हर्सुल आम्ही स्वतः उभा राहून तोडू. आम्ही.
लोकांना मोबदला द्या. तुम्ही वर्तमानपत्रात काय बातमी देता? सूत्रांची माहिती हर्सुल मी तोडेल. अरे बाबा तोडा, बिलकुल तोडा, पण पैसे द्या आणि तोडा. तुम्ही पैसे देणार नाही आणि दादागिरी करणार. कसं दादागिरी चालेल साहेब? ही जनता इथली आहे, तुम्ही अधिकारी आहे. एक शेवटची विनंती मुख्यमंत्र्यांना करतो, जोपर्यंत मोबदला भेटत नाही, जोपर्यंत न्याय भेटत नाही, त्या माणसाची बदली करू नका. यांनी माझं शहर उजाडलंय, माझं शहर भकास केलंय, माझी आई माझी बहीण रडली. यांच्या डोळ्यांचा आसूचा मी जोपर्यंत बदला घेणार नाही, कायद्याच्या भाषेत बदला म्हणजे कायद्याच्या भाषेत मोबदला घेणार नाही, तोपर्यंत या आयुक्ताची बदली आम्ही होऊ देणार नाही. पहिलं शहर असं असेल, नागरिक कोर्टात जातील आणि म्हणतील ही बदली रद्द करा. हे पहिलं शहर असेल, नागरिक म्हणतील पैसे द्या, नंतर याची बदली करा. आणि तुम्ही ज्या आयटीने शहरामध्ये क्रेडिट घेतलं त्या आयटीने पुढे या, जबाबदारी स्वीकारा आणि सांगा, हो माझ्याकडनं टेक्निकल चूक झाली, आम्ही स्वीकारू. तुम्ही सांगा, मी चर्चा करतो, मी मोबदला देतो, आम्ही तयार राहू. तुम्ही मोबदला देणार नाही, तुम्ही दडपशाही करणार. तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपाचा एखादा पत्र द्या, पैसे जेव्हा येतील आम्ही ते व्याजासकट सरकारकडून घेऊ, एवढी सवलत तुम्हाला देतो, परंतु इलाजाची द्या. खरं तुमच्याकडे पडू नये. तेव्हा तुम्ही इंद्रायणीनगरचे लोक भेटले, आता भेटले, त्यांना तुम्ही लेखी दिलं. आता कोणीही गोष्ट नाही देता आपण आयुक्त महोदयांच्या घरी जाऊ आणि त्यांना विचारू, साहेब आम्हाला पैसे कधी देता, साहेब आम्हाला घर कधी देता.
अरे चला रे, चला चला.
काय आगे चलो, चला साहेब.
कोई जा रहा नहीं है इसके अंदर बैठने को.
नहीं लगा.